अहो एक दिवशी मुक्ताबाईनं म्हणावं, दादा दादा मला भूक लागली रे दादा, 3 दिवस झालं दादा मी जेवण केलं नाही दादा. लहानाशा ज्ञानोबारायानं काखेमध्ये झोळी घ्यावी आणि आळंदी नगरीमध्ये यावं, प्रत्येकाच्या दरवाजावर थाप मारावी, भिक्षां देई, अहो आजच्या दिवस मला वाडा, माझ्यासाठी नका तर माझ्या मुक्तासाठी वाडा. ज्ञानोबारायाला पाहिल्यावर लोकांनी म्हणावं, बाटलो आम्ही, संन्यासाची लेकरं तुम्ही, आळंदीमध्ये प्रवेश नाही तुम्हाला. धडाधड दरवाजे बंद करून घ्यावे आणि एखाद्या कोण्यातरी घरातून हुंजळभर पीठ माझ्या माऊलींच्या झोळीमध्ये पडावं. अरे गगनात मावणार नाही एवढा आनंद माझ्या ज्ञानोबा रायाला व्हावा. आणि इंद्रायणीच्या काठानं एक एक पाऊल टाकत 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 सिद्ध बेटाकडं माझ्या ज्ञानोबा रायानं निघावं. पण तेवढ्यात तो समोरून विसोबा खेचर नावाचा माणूस घोड्यावर बसून यावा आणि तो विसोबा माझ्या माऊलींना म्हणावा, ज्ञान्या सांगितलं होतं ना तुला आळंदीमध्ये येऊ नको, अरे बाटली आमची आळंदी, बाटली आमची इंद्रायणी, काय चालवलं त्या झोळीमध्ये? त्यावेळेस माझ्या ज्ञानोबारायानं म्हणावं, काका काका आज नका अडवू काका मला, अहो काका आज माझ्यासाठी नाही चाललं हे, हे अन्न माझ्यासाठी नाही चाललं काका, माझ्या सोपान काकासाठी सुद्धा नाही चाललं काका, काका निवृत्तीनाथ दादासाठी सुद्धा नाही चाललं काका, हे अन्न माझ्या मुक्तीसाठी चाललंय काका. 3 दिवस झालं माझी मुक्ता उपवाशी आहे काका, जाऊ द्या मला. सांगितलं होतं ना तुला आळंदीमध्ये यायचं नाही. घोड्यावरून विसोबा खेचर उतरला. मंडळी, ज्ञानोबाराय विनंती करत होते, काका काका 3 दिवस झालं हो उपवाशी आहे मुक्ता, काका काका एकाच टायमाची भाकरीचं अन्न आहे काका, एक भाकर होईल काका, एवढंच पीठ आहे काका, काका जाऊ द्या ना काका, एवढंच पीठ आहे काका, जाऊ द्या. नाही जाऊ दिलं. अरे झोळीमध्ये हात घातला आणि झोळीतलं पीठ खाली पाडलं, जमिनीवर पीठ टाकून तेवढ्यावर तो विसोबा राहिला नाही तर त्याच्या पायतानानं ते पीठ माती मिक्स केलं. ज्या लोकांनी ज्ञानोबारायाला एका टायमाचं अन्न मिळू दिलं नाही, आज त्याच लोकांना ज्ञानोबारायाची आरती केल्याशिवाय 2 टायमाचं जेवण मिळत नाही. काय ज्ञानोबारायाचे उपकार आहेत आपल्यावर. अहो ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये दान दिला माझ्या ज्ञानो.